नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. बिहारचे निकाल अगदी एक्झिट पोलच्याही थोडेसे पलीकडे जाऊन टोकाला लागलेले आहे, दोनशेच्या जवळपास. आता अधिकृतरित्या निवडणूक आयोगाकडून जे काही घोषित केल्या जातील विजयी म्हणून, आतापर्यंत फक्त त्याचे कल मिळालेले होते. आता संध्याकाळपर्यंत पाच वाजता तुमच्या पुढे हा Video येतो आहे आणि संध्याकाळपर्यंत प्रत्यक्ष अधिकृतरित्या आकडा निवडणूक आयोगाकडे जाहीर निवडणूक आयोगाकडून जाहीर केला जाईल. दोन गोष्टी आम्ही पक्ष बाजूला ठेवून, कारण की Congress चे प्रवक्ते पवन खेडा यांनी अतिशय घाणेरड्या पद्धतीने जे सकाळी प्रतिक्रिया दिलेली अधिकृतरित्या Congress च्या वतीनं म्हणून पत्रकार परिषदेमध्ये, त्यांचं म्हणणं होतं की पक्षाचं त्यांनी नावच घेतलं नाही, मला त्याच्यावरतीच Video करायचा आहे. ही निवडणूक बिहारची जनता विरुद्ध ज्ञानेश कुमार गुप्ता यांच्यामध्ये होती. म्हणजे किती गचाळ प्रकारे बघा की निवडणूक आयोगावरती ते टीका करू नये, पण ती करायची आणि त्याच्यापेक्षा वैयक्तिकरित्या त्या पदावर बसलेल्या एखाद्या व्यक्तीला ट्रोल करायचं. म्हणजे ज्यांनी स्वतः इतके वर्ष सरकार चालवलेले त्यांना हे कळायला पाहिजे की सगळी नोकरशाही त्याच्यावरती एरवी तुम्ही टीका नोकरशाही म्हणून किती करा, व्यक्तिगत तो तिथं बसलेला माणूस त्याच्यावरती अशा पद्धतीनं, विशेषतः एका फार मोठ्या संवैधानिक पदावरती निवडणूक आयोग हा स्वायत्त आहे, अगदी सुप्रीम कोर्टाला, सर्वोच्च न्यायालयाला पण त्यांच्या निर्णयामध्ये ढवळाढवळ करता येत नाही. आणि त्याच्यावर तुम्ही असं वैयक्तिक त्याच्या पातळीवरती बोलता की ही निवडणूक बिहारची जनता विरुद्ध ज्ञानेश कुमार गुप्ता होती म्हणून. त्याच्यामुळे आम्हाला पहिल्यांदा म्हणून ते शीर्षकच केलेलं आहे की वोट चोरी नावाचं जे एक फॅक फेक नॅरेटिव्ह ह्या सगळ्यांनी पसरवलं होतं, त्याचा बिहारच्या जनतेने दारूण पराभव करून दाखवलेला आहे. म्हणजे हे सगळे लोक ज्या नावानं बोंब मारत होते, आम्ही वारंवार अगदी काल निकाल लागायच्या आधीच तुम्हाला मी सांग ही गोष्ट आम्ही स्पष्ट केली होती की लोकशाहीचा विजय आहे. जेव्हा इतकं मोठ्या प्रमाणामध्ये मतदान झालेलं होतं, विशेषतः महिलांनी मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलं होतं, त्या सगळ्या जंगलराजच्या विरोधामध्ये त्याच्या आठवणीसुद्धा ज्या महिलांच्या मनामध्ये ताज्या आहेत त्यांच्या अंगावरती काटा प्रत्यक्ष मतदान करताना आला असणार आहे, मी तुम्हाला सांगतो. आणि त्याच्यानंतर बाकी मग नितीश कुमार आणि सरकारने काय त्यांना मदत केली, कमी केली, तो मुद्दा छोटा आहे, पण त्यांना ते नको आहे, म्हणजे काय नको आहे हे पक्क होतं, म्हणून त्यांनी ह्या सगळ्या महागठबंधनला पन्नासच्या आतमध्ये उरकलेलं आहे आणि दोनशेच्या जवळपासच्या जागा एकशे नव्वदच्या दरम्यान. आता ते प्रत्यक्ष आकडा म्हणलं ना, आज संध्याकाळ रात्रीपर्यंत अंतिम आकडा कळेल.
म्हणून पहिलं जे मुद्दा स्पष्ट ठळकपणे आम्ही निवडणुकी मतदानाच्या या निकालाच्या आधीच मांडलेला होता की लोकशाहीचा विजय झाल्या, दोन्ही टप्प्यामध्ये मिळून सत्तर टक्क्यापर्यंत मतदान गेलेलं होतं. महिलांचं मतदान पुरुषांपेक्षा दहा टक्क्यानं जास्त झालेलं होतं. सगळ्या ठिकाणी अतिशय शांततेत हे मतदानाची प्रक्रिया पार पडलेली होती. पासष्ट लाख नावं गळाले, एकाची सुद्धा हिंमत झाली नाही की माझं नाव गळाले म्हणून समोर यायचं. म्हणजे ते फेक कसे होते किंवा घुसखोर कसे होते, बदमाश कसे होते, ज्यांची नावं रिपीट आहे, ज्यांचे ट्रान्सफर आहे त्याच्यात तर काही प्रश्नच नाही, जे मृत झाले त्यांचाही मुद्दा नाही. एक सुद्धा ॲप्लिकेशन, एक सुद्धा अर्ज आलेला नाही की माझं नाव का गळालं म्हणून. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आम्ही निवडणुकीच्या निकालाच्या पूर्वी सांगत होतो त्या जशाला तशा प्रत्यक्ष या निकालातून समोर आलेल्या आहेत. एक सुद्धा गोष्ट चुकलेली नाही. लोकांनी भरोसा लोकांचा, आणि आता ज्या घाणेरड्या पद्धतीनं पवन खेडा बोलतायत म्हणून मला त्याच्या विरोधात हे करायचंय की तुम्ही एका व्यवस्थेवरती टीका करता की ज्या व्यवस्थेनं नीट काम केलं ह्याची पावती लोकांनी दिलेली आहे. पवन खेडाच्या थोबाडीमध्ये या सर्वसामान्य जनतेनं मारलेले, Congress च्या थोबाडीत मारलेले. मी तेजस्वी यादवचं नाव ह्याच्यामध्ये घेत नाही, कारण की त्यांनी त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न केला, सगळ्यात जास्त प्रयत्न केला, त्यांचा मतांची टक्केवारी पण चांगली, भले जागा कमी असतील तरी, त्यामुळे मी त्यांचं नाव त्याच्यामध्ये घेत नाही. पण हा जो घाणेरडा प्रकार Congress वाल्यांनी राष्ट्रीय पातळीवरती चालवलेला होता, आणि अगदी आत्तासुद्धा आज सांगतो मी तुम्हाला, राहुल गांधी गायब आहेत. आत्ता देशामध्ये ह्या प्रत्यक्ष हा जो निकाल लागतो आहे बिहारचा, आणि त्या काळामध्ये हा माणूस गायब आहे. मी तुम्हाला उलटं सांगतो, समजा झालं असतं की आत्ता महागठबंधनचा विजय झाला असता, तेजस्वी यादव मुख्यमंत्री म्हणून समजा त्यांना सगळी मतं मिळाली, म्हणजे जागा मिळाल्या असत्या, त्याही वेळीस आपला पक्ष हरल्याच्या नंतर मोदींनी पक्ष कार्यालयात जाऊन आपल्या नेत्यांची भेट घेतली असती बिहारमधल्या, त्यांचं सांत्वन केलं असतं, पुढच्या निवडणुका आपण अजून चांगल्या ठरवू, विरोधी पक्षनेता कोणी काय ठरवा, असं सगळं केलं असतं. ह्यांच्याकडं ती मानसिकता नाही, हे गायब झालेले आहेत. राहुल गांधी देशामध्ये नाही आणि Congress ला जे दहा पेक्षा आतमध्ये जागा, दोन आकडी सुद्धा Congress च्या जागा येणार नाहीत हे जे तज्ज्ञ सांगत होते, तेच परत पुन्हा प्रत्यक्ष निकालातून दिसलेलं आहे. तुम्ही काही केलेलंच नाहीये. शेवटच्या टप्प्यात राहुल गांधी हजरच नाहीयेत. वोट चोरी, वोट चोरी, वोट चोरी नावानं जी बोंब सगळ्या देशात केलेली होती, त्याच्या दोन यात्रा राहुल गांधींनी काढलेल्या होत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकांच्या आधी, प्रचंड प्रमाणात. त्याच्यानंतर तर वर्षभरामध्ये काय सुरू केलं, म्हणजे मागच्या मेमध्ये निकाल लागलेले आहेत, आता नोव्हेंबर आहे, अर्धा नोव्हेंबर आहे झालाय, दीड वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही काय केलं, फक्त बोंब केली. त्या बिहारमध्ये निवडणूक आहे त्यांना हा माणूस सांगतो की हरियाणामध्ये कशा पद्धतीनं वोट चोरी झालेली आहे. हा माणूस मध्य प्रदेशमध्ये जातो आणि तिथल्या सगळ्या त्या जिल्हा Congress च्या अध्यक्षांचं जे काही तिथं काय प्रशिक्षण शिबिर चालू असतं त्याला संबोधित करतो. अरे इकडं चालू आहे ना निवडणुका, त्याच्याबद्दल तुम्हाला काहीच गांभीर्य नाही. आणि हे बदमाश प्रत्यक्ष, मी म्हणलं ना की एखादा जो पोरगा आहे तो अभ्यास करत नाही, पेपरला सुद्धा जात नाही, मी नापास झालो म्हणून बोंब मारतो, किंवा प्रश्न सोडवत नाही पूर्ण आणि म्हणतो मला मार्क कमी कसे पडले. म्हणजे हे जे मानसिकता असते पेपर न सोडवणाऱ्या, पूर्ण न लिहिणाऱ्या, पे परीक्षेलाच न जाणाऱ्या आणि तरी मी नापास झालो म्हणून बोंबा मारणारे, म्हणजे ही जी मानसिकता आहे ना, निनांद्याला बारा बुद्धी न करणाऱ्या पोराची, तशाला तशी मानसिकता विशेषतः Congress ची. मी परत त्याच्यामध्ये आर जे डीला घेत नाही तेजस्वी यादव, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न केला, हारले, शक्यता आहे उद्या पुढच्या स्थानिक निवडणुकांमध्ये अजून कशामध्ये त्यांना बऱ्यापैकी मतं मिळतील. आणि दुसरा जो मुद्दा आम्ही कालच त्याच्यावरती Video केला होता, राहुल गांधी आणि प्रशांत किशोरचीच कशी एक्झिट झाली म्हणून. मला प्रशांत किशोरबद्दल काही आश्चर्य वाटत नाही. प्रशांत किशोरचं समर्थन करणारी जी एक लॉबी होती, आणि मी परत तो मागचं जुनं उदाहरण सांगतो, अण्णाच्या आंदोलनातून जेव्हा केजरीवालचा पक्ष स्थापन झाला आणि त्याच्यानंतर म्हणजे केवळ तेवढ्यापुरतीच गोष्ट नाही आहे, आपल्याकडचे हे सगळे जे काही प्रस्थापित पक्ष म्हणजे चोर आहेत आणि मीच कसा शहाणा आहे मीच कसं हे करतो, किंवा एका प्रमुख पक्षाच्या भोवती बाकी विरोधात सगळ्यांनी जमायचं. संयुक्त विधायक दलाचा प्रयोग एकोणीसशे एकोणसत्तरचा, जनता पक्षाचा प्रयोग एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचा, जनता दलाचा प्रयोग एकोणीसशे एकोणनव्वदचा, तिसरी आघाडी आम आदमी पक्ष, आणि आता हे दर पंधरा वीस वर्षांनी दहा एक वर्षांनी भारतामध्ये एका प्रमुख पक्षाच्या विरोधामध्ये बाकीच्यांनी सगळ्यांनी उभं राहायचं, किंवा हे सगळेच मूर्ख म्हणायचं आणि आम्हीच कसे शहाणे आहेत. आम आदमी पक्षानं जो आव आणला होता. आणि दुसरं ताजं उदाहरण म्हणजे प्रशांत किशोर यांचा जनसुराज्य पक्ष. बरं, त्याहीपेक्षा तुम्ही प्रत्यक्ष हिरिरीनं लढले आणि नंतर तुमचा पराभव झाला असं दिसलं असतं तरी मी ते कबूल करेल केलं असतं, जे आम्ही आम आदमी पक्षाच्या बाबतीत काही प्रमाणामध्ये मी म्हणेल तरी की स्वतः प्रत्यक्ष केजरीवाल समोर राहिले, आधी त्यांना विजय मिळाला, आता पराभव मिळाला, पण ते स्वतः लढत होते. प्रशांत किशोर हा भंपक माणूस असा आहे की ज्यांना स्वतः लढायचं नाकारून दिलं, स्वतः तो उभं राहिलाच नाही. अडचण कशी असते माहिती आहे का, प्रत्यक्ष तुमचा जो काही नेतृत्व करणारा नेता आहे, कप्तान जो आहे, सेनापती जो आहे, तोच लढत नाही म्हणल्याच्या नंतर बाकी चित्र नेमकं उभं राहणार कसं आणि काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे जो सगळी फियास्को झाला, वोट चोरीचा तर प्रश्नच नाही, लोकांनी पराभव करून दाखवला, त्याहीपेक्षा हे जे असे भंपक आहेत सगळे, आम्ही काहीतरी बदल आणतो आणि सगळेच कसे वाईट आहेत. मी परत सांगतो की आत्ता पराभव झालेला पक्ष राष्ट्रीय जनता दल असो किंवा जिंकलेले महागठबंधन, महागठबंधनमधले बाकीच्यांची मी नावं घेत नाही, आणि इकडे भाजप आणि नितीश कुमारांचा पक्ष असो, चिराग पासवानचा पण चांगलं यश त्यांना मिळालेलं, हे सगळे पक्ष म्हणून त्यांचे गुण अवगुण किती असो सतत कार्यरत आहेत, त्यांचे कार्यकर्ते गावोगाव आहेत, त्यांची एक यंत्रणा आहे वगैरे वगैरे. हे बाजूला ठेवून तुम्ही अचानक धूमकेतूसारखे उगवता, हे सगळे मूर्ख आहेत म्हणता, काहीतरी पदयात्रा काढायची, सगळे ड्रामे करायचे, त्याला लगेच माध्यमं पण वेगळ्या पद्धतीनं पसरी देतात, किंवा ज्या ज्या पद्धतीची वक्तव्य त्यांनी केले पहिल्या दिवसापासून मला संशय, तुम्हाला मी सांगतो, असं नाही की आत्ता निकालाच्या नंतर बोलते म्हणून आम्ही तो काल मुद्दाम Video केलेला होता.
Congress आणि प्रशांत किशोरची एक्झिट कालच केला होता निकालाच्या आधीच, कारण की हे कुठंच असणार नाही त्याचे सगळ्यांना अंदाज आलेले होते, कारण की त्यांचे ते कर्मच तसे आहेत. हा जो भंपकपणा, आपल्याकडचं पण उदाहरण मी तुम्हाला सांगतो. हे जे सगळं निर्भय बनववाल्यांनी नाटक केलं होतं ना दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी, माझं सरळ स्पष्ट म्हणणे की एखाद्या मुद्द्यावरती तुम्हाला बोला बो, बोलायला पाहिजे किंवा भूमिका घ्यायला पाहिजे. जर तुम्ही एक जागरूक नागरिक म्हणून, पण अराजकीय असं, न राजकीय नाही, अराजकीय, अशा वेळी कुठल्या पक्षाची बाजू घेता येत नाही. तुम्ही जरूर भाजपवर टीका करा, मोदीवर टीका करा, अमित शहा, संघ, अदानी, अंबानी कुठली टीका करा, ही सगळी लोकांनी ऐकून घेतली असती. पण तुम्ही त्याच्यासाठी म्हणून ह्या ज्या घाणेरड्यांच्या मांडीवर जाऊन बसलात, शरद पवार काय, राहुल गांधी काय, उद्धव ठाकरे काय, यांच्या काय प्रतिमा आहेत सर्वसामान्य पातळीवरती लोकांमध्ये, ज्याच्यासाठी तुम्ही बोलतात त्या दृष्टीनं म्हणून. देवेंद्र फडणवीस सारखा समर्थ स्वच्छ चेहऱ्याचा नेता असताना हे बाकीच्यांच्या प्रतिमा तुम्ही त्यांची बाजू घ्यायला लागला. अडचण इथे होती, तुम्ही नुसती स्वतंत्रपणे देवेंद्र फडणवीस मोदीवरती टीका केली असती तरी चाललं असतं, त्यांचा पराभव करा म्हणलं असतं तरी एक वेळ चाललं असतं. पण ते म्हणत असताना तुम्ही एक तर तुम्ही स्वतः उभं राहायचं होतं, नाही तर तुम्ही फक्त टीका करायला पाहिजे. तुम्ही ज्या बाकीच्या लोकांची बाजू घेतली, प्रशांत किशोर सारख्यांवरती टीका हीच आहे. हा जो सगळा भंपकपणा आहे ना आपल्याकडे की बाबा त्यांना टीका करत असताना मी कोणतरी शहाणा आहे म्हणून सांगायचं, आव आणायचा आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या दुसऱ्या कोणाचे म्हणजे सुपाऱ्या घेतलेल्या आहेत तुम्ही अक्षरशः. या हा जो पराभव प्रशांत किशोरचा सर्वसामान्य लोकांनी करून दाखवलेला आहे ती सगळ्या संपूर्ण भारतभर, मग तो केजरीवाल असो ना आपल्याकडचे निर्भय बना असो, सगळे मी नाही ग बया त्यातली न कडी लावा आतली अशा आपल्याकडचे <laughs> अतिशय इरसाल अशी म्हण आहे ग्रामीण भागातली. आव आणायचा आपण प्रत्यक्षामध्ये तुम्ही कुठल्याच सुपारी घेतलेली, याच्यापेक्षा तुम्ही एखादा विषय घेऊन बाजू लावून धरलेली असती अराजकीय पद्धतीने पूर्णपणे, कुठल्याही पक्षाची बाजू घ्यायचं कारण नाही, पण मुद्द्यावरती टीका करायची, बिलकुल लोक तुमचं ऐकून घेतील, इथून पुढे सुद्धा ऐकून घेतील. पण तसं न करता तुम्ही ह्यांची सुपारी घेतली, ह्यांच्या मदतीनं तुम्ही त्यांच्यावर टीका करताना इंडिपेंडेंटली टीका करायची जी ह्यांची मदत घेऊन तुम्ही टीका केली, ह्याचे परिणाम तुम्ही सुद्धा जेव्हा लोकांच्या समोर असं प्रशांत किशोरच्या रूपात पर्याय म्हणून जाता, बिलकुल लोक तुम्हाला नेस्तनाबूत केल्याशिवाय राहत. केजरीवालची तीच बोंब झालेली. केजरीवाल यांच्यावरचा विश्वास लोकांनी उडायचं कारण काय की त्यांनी नुसता आव आणलं, हे तरी दुसऱ्यासाठी लढत होते, त्यांनी स्वतःसाठी तर जे सगळं हे केलं आणि जे काही ड्रामा समोर आला आणि त्यांचे सगळे लोक ज्या पद्धतीनं तुरुंगातच गेले आणि तरी यांनी राजीनामे दिले नाहीत. आज प्रशांत किशोरच्या निमित्तानं पण एक धडा संपूर्ण भारतभरच्या अशा ज्या सगळ्या अराजकीय क्षेत्रातले कार्यकर्ते पण ज्यांना स्वतःला हौस आली होती आणि जे घुसले होते त्या राजकारणाच्या तंबूमध्ये, त्यांनाही त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. परत मी सांगतो की भारतामध्ये लोकशाही प्रबळ करायची असेल तर विरोधी पक्ष पाहिजे, पण याचा अर्थ असा होत नाही की विरोधी पक्षांनी काहीच करायचं नाही. सत्ताधाऱ्यांनीच आपल्या काही जागा हारायच्या जेणेकरून विरोधक निवडून आले पाहिजेत असं झालं आहे.
प्रत्येकजण निवडणूक जिंकण्यासाठी लढत असतो. सत्ताधारी हे त्यांना जास्तीत जास्त जागा कशा मिळतील लढणार असते. आणि त्यांनी जे बरं फक्त भारतीय नाहीत, आंतरराष्ट्रीय पातळीवरचे निरीक्षक या निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष फिरत होते. संपूर्ण जगभरातून या निवडणुकीचं निरीक्षण करण्यासाठी म्हणून आंतरराष्ट्रीय पातळीवरचे निरीक्षक असो, पत्रकार असो, सगळे डोळ्यात तेल घालून फिरत होते. भारतामध्ये लोकशाही खरंच आहे की नाही हे फक्त केवळ राजकीय पक्षांपुरता विषय नाहीये. हा फक्त आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या राजकीय नेत्यांपुरता पण विषय नाहीये. हा फार मोठ्या प्रमाणात व्यवहारामध्ये, अर्थशास्त्रामध्ये, व्यापारामध्ये ज्यांना गती आहे, ज्यांना रस आहे, त्या सगळ्या संस्था डोळ्यात तेल घालून बघतायत. कारण की ज्या ठिकाणी लोकशाही आहे त्या ठिकाणी व्यापार वाढतो, व्यवसायाची वृद्धी होते, अर्थकारणाला गती मिळते. हे गेल्या पस्तीस वर्षामध्ये जागतिकरण पर्वात सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे त्याही लोकांनी ही सगळी निवडणूक जवळून पाहिलेली आहे. एस I आरला फार मोठं मी श्रेय देतो. पासष्ट लाख नावं गळालेली आहे. त्याच्यातून एक फार चांगली गोष्ट झाली. त्याच्यातून आता हे सिद्ध झालं की संपूर्ण भारतभर एस I R अतिशय गांभीर्याने राबवल्या गेलंच पाहिजे. त्यांना विरोध करणाऱ्यांचे सगळेच्या सगळे मुद्दे स्वतः जनतेनंच उखडून टाकलेले आहेत. त्यामुळे बिहारच्या जनतेला मी धन्यवाद देतो. एक्झिट पोलचा दारुण पराभव, ह्या सगळ्या फेक नॅरेटिव्हचा दारुण पराभव ह्या सर्वसामान्य अशा बिहारी जनतेनं करून दाखवलेला आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.